तुमच्या ढुंगणावर त्या ठिकाणी चापटनं आणल्याशिवाय हे शेतकऱ्याची अवलाद राहणार नाही, एवढंच सांगतो.
वा.
सावधान राहा आणि येणाऱ्या काळात तुम्हाला घराच्या बाहेर कसं निघू देतो बघतोच आम्ही.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या,
पहिलं इंग्रजांना खाल्लं, त्याच्या आधी आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, रजाकारी. अरे हजार वर्ष या गोरगरीब मातीची सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांना साऱ्यांना खाल्लं. भारत स्वतंत्र झाला, 75 वर्ष झाले. ह्या मादरचोद हरामखोर नालायक आमदार, खासदार, मंत्री, संत्री, सरकारी अधिकारी यांनी गोरगरिबाला त्या ठिकाणी लुटलं. मला सवाल आहे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे बिंदे आणि या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी 8,000 कोटीचं विमान घेऊन पळतो, 50-50 लाखाच्या घड्याळी वापरतो, लाज कशी वाटत नाही? अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. व्यापाऱ्याचे अच्छे दिन आले, शेतकऱ्याचे का आले नाही? सर्व्हिसवाल्या नोकरीवाल्याचे लोकांचे अच्छे दिन आले. अरे एक साधा तलाठी 18,000 रुपये पगाराच्या तलाठीचे 2-2 कोटीचे घर आणि 2-2 50-50 लाखाच्या गाड्या आहेत. कुठून येते या? अरे हा तहसीलदार, हा बीडीओ, कलेक्टर कुठून कमवतो हा पैसे? साधा गावामध्ये येणाऱ्या ग्रामसेवक त्याच्याकडे 50-50 कोटीची इस्टेट येते कुठून? हा कलेक्टर याला 1 लाख रुपये पगार आहे, 50-50 हजार कोटीचे याच्या घरामध्ये मोठाले बंडल निघते तेव्हा तुमची लाज कुठं जाती? हरामखोर नालायका हो. आमच्या गोरगरीब शेतकऱ्याच्या पोरांच्या मतदार नावावर निवडून येणाऱ्या नालायक आमदारा खासदाराला मला एवढंच सांगायचंय, बेटा हो, आम्ही रात्रंदिवस शेताची सेवा करतो, या काळ्या मातीची सेवा करतो आणि आमचा बाप, आमचा पोरगा देशावर, देशाच्या सीमेवर स्वतःच्या प्राणाची आहुती देतो. तुम्हाला लाज कशी वाटत नाही? हरामखोर भडव्या हो. आमच्या मतदानावर तुमच्या लेकरा, तुमच्या बायकाला पोराला साड्या घेऊन 5-5 कोटीची गाडी घेता आणि आम्हाला शेतकऱ्याला कर्ज काढायचं तर 2-2 महिने हातात सातबारे घेऊन उभा करताल. तुम्हाला लाज कशी वाटत नाही इंग्रजाच्या पोटच्या हो? अरे इंग्रज बरे, ते निजाम बरे, अरे तो औरंगजेब बरा, ते इंग्रजांना रेल्वे काढली. अरे तुमचे पोल 2 महिन्या 2 वर्षामध्ये खसाळून जाते. तुमचा रोड काही कधी इंजिनियर खातो, कधी मंत्री खातो, कधी तहसीलदार खातो, कलेक्टर खातो. अरे भाडव्या हो, स्वतःच्या मायची लाज वाटू द्या. ज्या 7 लाख क्रांतीवीरांनी स्वतःच्या प्राणाची आहुती या भारत मातेला, महाराष्ट्राला, या मराठवाड्याला स्वतःचा रक्ताचा सडा वाहून या भारत मातेचं स्वातंत्र्य अबाधित केलं. लाज धरा. भगतसिंग 23 वर्षे फासावर गेला. कशासाठी? यासाठी? हरामखोरा हो, नालायक. आणि 1 कोटी, अरे 1% लोकांकडे 70% इस्टेट आली कुठून? अति श्रीमंत श्रीमंत होतोय, गरीब गरीब होतोय. मी सरकारला एकच सांगतो, आज मराठा आरक्षणासंदर्भात तुमच्या पायाखालची मातूस सरकली. उद्या हा शेतकरी दांडके घेऊन तुमच्या घरात जाव घुसन ना आणि तुमच्या लेकरा बाळाला बाहेर आणून हिसाब विचारन. अरे आम्ही उलटे आवतो आणतो का? आमचं कर्ज फिटायला तयार नाही, आम्हाला 4x4ची खोली बांधायला पैसा उरत नाही. अरे शेतकऱ्याच्या पोराकडे 10 रुपये तंबाखूचा पैसे घ्यायला राहत नाही. तुमच्याकडून आले कुठून? आमचं मतदान घेताना. अरे भडव्याहो, आमचाच टॅक्स घेता, आमचं जीएसटी घेता आणि आम्हाला शहाणपणा चोत्ता करे. हा, आणि ज्या दिवशी हे साऱ्या मराठवाड्यातील तरुणांना, या महाराष्ट्रातील तरुणांना घराघरात कर ना, आमदारा खासदारा हो, मंत्री हो, अरे तुम्हाला घराच्या बाहेर तुमच्या ढुंगणावर त्या ठिकाणी चापटनं आणल्याशिवाय हे शेतकऱ्याची अवलाद राहणार नाही, एवढंच सांगतो.
वा.
सावधान राहा आणि येणाऱ्या काळात तुम्हाला घराच्या बाहेर कसं निघू देतो बघतोच आम्ही.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या,